ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. वागळे इस्टेट परिसरातील हनुमान नगर, त्याचप्रमाणे इंदिरानगर येथील कब्रस्तान परिसरामध्ये एक बिबट्या गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वावरतो आहे. बिबट्याच्या या वावरामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मात्र काहीसं भीतीचं वातावरण आहे. वनविभागाने या बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणचे माजी नगरसेवक आणि शिवसेना नेते श्री एकनाथ भोईर यांनी वनविभागाकडे केली आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या ठिकाणी बिबट्याचा वावर दिसून येतो आहे. एक कुत्रा देखील बिबट्याने उचलून नेल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी विशेषतः मध्यमवर्गीय वस्ती आहे, त्यामुळे शौचालयासाठी पहाटे आणि रात्रीच्या वेळी देखील नागरिक घराच्या बाहेर पडत असतात. अशा वेळेस बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांचं जीवित धोक्यात येऊ शकतं असं देखील या निमित्ताने श्री एकनाथ भोईर यांनी वनविभागाच्या निदर्शनास आणून दिलं आहे. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ठाणे शहराचा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या लगतचा भाग या ठिकाणी मानव आणि बिबट्याचा संघर्ष दिसून आलेला आहे. असं जरी असलं तरी गेल्या काही वर्षांमध्ये संरक्षक भिंतीमुळे बिबटे मानवी वस्तीमध्ये येण्याचं प्रमाण कमी झालं आहे. मात्र आता पुन्हा एकदा बिबट्याने दर्शन दिल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये काळजीचं, भीतीचं वातावरण आहे. वनविभागाशी या संदर्भात श्री एकनाथ भोईर यांनी संपर्क साधून लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशा प्रकारची मागणी केली आहे.
वन विभागाला आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. माननीय आपले संजय गांधी उद्यान वनक्षेत्र यांचे जे वनक्षेत्रपाल आहेत सुरोशे साहेब, ते ॲक्च्युली या ठिकाणी आता नाही आहेत, ते बोरिवलीला मिटिंगसाठी गेलेले आहेत. मी निवेदन त्यांच्या असिस्टंटकडे सादर केलेलं आहे, परंतु लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. त्या हनुमान नगर, इंदिरानगर त्या परिसरामध्ये कब्रस्तान जो आमचा आहे त्या परिसरामध्ये परवाच्या दिवशी एक कुत्र्यावर अटॅक केला, कुत्रा घेऊन गेला. काल परत आला आणि कालही त्या परिसरात तो फिरत वावरत होता. ही स्लम एरिया आमची असल्यामुळे त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय सुद्धा आहेत. सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी शौचालयासाठी रात्री अपरात्री त्या ठिकाणी महिला भगिनी असू दे, लहान मुलं असू द्या, या पुरुष असू द्या, त्या ठिकाणी शौचालयासाठी बाहेर पडतात. त्यामुळे त्या परिसरातल्या नागरिकांना अतिशय आपल्या जीवाची भीती निर्माण झालेली आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी नागरिक आणि माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली, घराच्या बाहेर लोक निघायला मागत नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही येऊन आज निवेदन सादर केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या चित्ता जो आहे त्याच्यावर तातडीने हे करून त्याला ताब्यात घेऊन आणि इतर ठिकाणी त्याला हे करण्यात यावं, याचा त्याचा काहीतरी बंदोबस्त करण्यात यावा, अशा प्रकारची सूचना आम्ही दिलेली आहे.
विधिमंडळ हे लोकशाहीचं मंदिर आहे, मात्र त्याचं पावित्र्य नष्ट करण्याची अहम अहमिका लागली आहे. एक आमदार 5 गुंड घेऊन मारामारी करतो. मारहाण करणारे 5 जण असतात, गुन्हा एकावरच दाखल केला जातो. मग मार खाणाराच गुन्हेगार ठरवला जातो. आता तर पिकांची हमी मागणाऱ्यांना रमी दाखवली जाते. ज्या रमी जुगाराने तरुणांनी आत्महत्या केली तोच जुगार भर सभागृहात खेळला जात आहे. या महाराष्ट्राची द्रौपदी करून जुगाराच्या डावावर लावली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ नुकताच प्रसारित झाला. यावर बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ही टीका केली आहे.
काय नाही, तुम्ही प्रश्न विचारायचे नाहीत.
असणारी लोक आता
प्रश्न विचारले तर मार खाल. आम्ही सत्तेत आहोत, मारू झोडू, काही तुम्ही करू शकत नाही, असं महाराष्ट्राला क्लिअर कट सांगतायत ते, उघडपणाने सांगतायत. कालसुद्धा छावा संघटनेच्या काही असं काही उग्र आक्रमक असं काही केलं नव्हतं, कोणाला इजा होईल, कोणाच्या अंगावर गेले होते, असं काही झालं नव्हतं. पण नंतर धरून मारले, कारण का मारणाऱ्यांची राजकीय ताकद प्रचंड आहे, प्रशासकीय ताकद प्रचंड आहे, पोलीस गुलाम आहेत त्यांचे, गुलाम आहेत गुलाम. काय पद्धतीने मारतायत, वा वा, मस्त, एकदम मस्त.
आज
महाराष्ट्रामध्ये प्रश्न विचारायचेच नाही अशी परिस्थिती निर्माण करतायत हळूहळू.
यशवंतराव चव्हाणांच्या टायमाला देखील अनेक लोकांनी निदर्शने केली, मात्र हाच तो यशवंतराव चव्हाणांचा,
यशवंतराव चव्हाणांच्या टायमाला वाटेल ते प्रश्न विचारले जायचे, वाटेल ते आरोप त्यांच्यावर केले जायचे. प्रल्हाद केशव अत्रे यांनी यशवंतराव चव्हाणांवर जे जे आरोप केले ते आजच्या पिढीने वाचले ना, तर आजची पिढी जी आता यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन फोटो लावून आम्ही त्यांचे वारस आहोत असं सांगत राजकारण करतायत, ते जीव देतील जाऊन. म्हणजे प्रल्हाद केशव अत्रेंना आज घरी जाऊन मारलं असतं. वाचा प्रल्हाद केशव अत्रे आणि यशवंतराव चव्हाणांचे आरोप प्रत्यारोप आणि पहिली आणि यशवंतराव चव्हाणांच्या मनाचा मोठेपणा.
मात्र माणिकराव कोकाटेंची अनेक वेळा जीभ घसरली शेतकऱ्यांच्या बाबत बोलताना ते
जर ते जुगार खेळत होते तर जुगार खेळत होते, एवढं काय मोठं आहे?
अजून ते छोटासा व्हिडिओ आलाय बाहेर, मोठा व्हिडिओ बाहेर आला तर कशा अडचणी येतील ते बघा.
सूरज चव्हाणचा
राजीनामा, पक्षाचा राजीनामा.
काय वाटतं
काय काय मोठा राजीनामा घ्या ना. माणिक कोकाटेचे पत्ता खेळताना दिसतोय ना, पत्ते खेळताना दिसतोय ना, घ्या राजीनामा.
ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा घटक क्रमांक 1च्या पथकाने तब्बल 1,69,26,000 रुपये किमतीचा 1 किलो 209 ग्रॅम वजनाचा MD जप्त केला आहे. ठाणे गुन्हे शाखा घटक 1च्या पथकाने एका MD तस्कराच्या मुसक्या आवळल्या आहेत. ठाणे गुन्हे शाखेला गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली होती की मुंब्रा बायपास मार्गावर एक जण MD घेऊन जाणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंब्रा बायपासजवळ सापळा रचला. यावेळेस पोलिसांना एक मारुती कार संशयास्पदरित्या फिरताना आढळली. पोलिसांचा संशय बळावल्याने त्यांनी ही कार ताब्यात घेतली आणि चालक मोहनलाल गुणेशाजी जोशी उर्फ शर्मा याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडनं पोलिसांना 1,69,00,000 1,69,026 रुपये किमतीचा 1 किलो 209 ग्रॅम वजनाचा MDचा साठा पोलिसांनी हस्तगत केला. पोलिसांनी हा सर्व मुद्देमाल जप्त करून तस्कराला अटक केली आहे. त्याच्या विरोधात मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
क्राइम ब्रांच थाना को खबर मिली थी कि एक संशयित इसम ये MD mephedrone अमली पदार्थ बेचने के लिए थाना में आ रहा है. उसके अनुसार यूनिट 1 के क्राइम ब्रांच यूनिट 1 के PI Sachin Gaikwad, API Amit Yadav, PSI Shirsat और उनके टीम ने ACP Shekhar Bagde उनके सुपरविजन में ट्रैप सापड़ा कार्रवाई आयोजित की, जिसमें संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ दोषी ये रहने वाला वाड़ा जिला पालघर का है, उसको हिरासत में ले लिया. उससे 1 किलो 209 ग्राम MD mephedrone अमली पदार्थ बरामद किया है, सीज किया है और उसकी अंदाज़ा कीमत 1 कोटी 69 लाख इतना है.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या उबाठाला सध्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणात शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होत आहेत. पक्षाचे लोक एकीकडे सोडून जात असताना नेता आनंद व्यक्त करतो आहे. ज्याला पक्षातून जायचं त्याने खुशाल जावं असं म्हणतो आहे. हे आपण कधी बघितलं नसेल. रोम जळत असताना निरो फिडल वाजवत होता, अशी उपहासात्मक टीका यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. फक्त आरोप, शिव्याशाप याशिवाय त्यांच्या अजेंड्याचा काहीच भाग नाही, असं देखील श्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. साधन फाउंडेशन ट्रस्ट या संस्थेच्या वतीने रविवारी महाराष्ट्रीय वैद्यकीय उद्योजक सन्मान सोहळा ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री एकनाथ शिंदे माध्यमांशी बोलत होते.
जगामध्ये असं उदाहरण आपल्याला कधी पाहायला मिळालं नसेल की जेव्हा पक्षातले लोक जातात, पदाधिकारी जातात, तेव्हा नेता आनंद व्यक्त करतो आणि सांगतो ज्याला जायचं आहे त्यांनी खुशाल जावं. परंतु जसं रोम जळत असताना निरो फिडल वाजवत होता, तसं मला वाटतं आपण आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी, आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी जे जात आहेत त्यांना जाऊ द्या आणि फक्त आरोप आणि आरोप आणि शिव्याशाप याशिवाय दुसरं त्यांच्या याच्यामध्ये अजेंड्यामध्ये काही नाही. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की लोक विश्वासाने येत आहेत. जे 2.5 वर्ष आम्ही काम केलं, आता पुढची इनिंग आम्ही जे काही देवेंद्रजीने आम्ही आमची टीम काम करते, यावर लोकांचा विश्वास आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते. बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आहे. आनंद दिघे साहेबांनी जे शिकवलं आहे ते आम्ही पुढे आणतो आहे आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आज शिवसेनेमध्ये येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक त्यांची अपेक्षा आणि भावना की बाबा शिवसेनेमध्ये शब्द पाळला जातो, मूलभूत सोयीसुविधा, विकासाचे प्रकल्प राबवले जातात आणि म्हणून आमच्याकडे अजेंडा एकच आहे, मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं, परंतु दुसरीकडे उलट आहे. त्यामुळे लोक येत आहेत, मी त्यांचं स्वागत करतो.
दिवा रेल्वे स्थानक येथे चालत्या मालगाडीसमोर एका पुरुषाने अज्ञात महिलेला ढकलल्याने महिलेचा मृत्यू झाला. पहाटे 5च्या सुमारास दिवा स्थानक फलाट क्रमांक 5 आणि 6 दरम्यान ही घटना घडली. आरोपी राजन शिवनारायण सिंग, 39 वर्ष, दिवा येथे राहणारा, त्याला दिवा ग्रुप पोलिसांनी तात्काळ अटक केली. महिला आणि आरोपीमध्ये झटापट होऊन वाद झाला होता. आरोपीला न्यायालयाने 22 जुलै म्हणजे 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान वापरण्यात आलेल्या EVM यंत्रणांची तपासणी आणि पडताळणी सुरू झाली. त्यामध्ये ठाणे जिल्हा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांची फेर तपासणी निवडणूक आयोगाकडून घेण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा आणि ठाणे शहर विधानसभा या दोन मतदारसंघांच्या मशीनची फेरतपासणी करण्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी तुर्भे स्टोअर येथे नवी मुंबई येथे उपस्थित असताना EVMची BU, CU, VVPATच्या तपासणी आणि पडताळणीदरम्यान फक्त मशीन चालू करून कोणाला किती मतदान झालं हे न दाखवता एकूण झालेलं मतदान दाखवून मशीन बंद केल्या गेल्या, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते श्री राजन विचारे यांनी केला आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यात विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर महाविकास आघाडीने EVM यंत्रणांच्या सहाय्याने महायुतीने महाराष्ट्रात विजय मिळवला अशी वारंवार टीका केली. त्यानंतर ठाणे विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उमेदवार राजन विचारे यांनीही EVM यंत्रणांबाबत संशय व्यक्त केला होता. ठाणे जिल्हा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांची फेर तपासणी निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा आणि ठाणे शहर विधानसभा या दोन मतदारसंघांच्या मशीनची फेर तपासणी करण्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी तुर्भे स्टोअर नवी मुंबई येथे उपस्थित असताना EVMची BU CU VVPAT तपासणी पडताळणी दरम्यान फक्त मशीन चालू करून कोणाला किती मतदान झालं हे न दाखवता एकूण झालेलं मतदान दाखवून मशीन बंद केल्या असा आरोप विचारे यांनी केला आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.